चला तर आज आपण दोन चमचे बेसन पीठ आणि ब्रेडचा अगदी खमंग कुरकुरीत झटपट तयार होणारा, सगळ्यांना आवडणारा आणि अगदी पोटभरीचा नाश्ता पाहणार आहोत. आणि हा नाश्ता अगदी चुटकीसरशी दहा मिनिटांमध्ये तयार होतो. तर सगळ्यात आधी इथे मी ब्रेड घेतलेला आहे. ब्रेड आपल्याला चार भागांमध्ये कट करून घ्यायचा आहे. दोन्ही भागामध्ये तिरका कट द्यायचा आहे, म्हणजे त्रिकोणी असे शेप त्याचे तयार होतात. तर या पद्धतीने आपल्याला ब्रेड कट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला किती जणांसाठी नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्हाला इथे ब्रेड घ्यायचा आहे. तर साधारण मी हा पाच जणांसाठी नाश्ता तयार करणार आहे. तर त्यानुसार इथे मी जवळजवळ आठ स्लायसेस इथे ब्रेडचे घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपल्याला हा ब्रेड कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे बेसन पीठ. साधारण दोन चमचे इतकं हे बेसन पीठ आहे. जर तुम्हाला नाश्ता जास्त माणसांसाठी बनवायचा असेल तर ब्रेडचे स्लायसेस आणि बेसन पीठ थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे सगळ्यांना पुरेल असा नाश्ता तयार होतो. यामध्ये मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर आपल्याला कट करून घालायची आहे यामध्ये. आता यामध्ये मी एक लाल सुकी मिरची कट करून घालणार आहे. चिली फ्लेक्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती घालू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा कट करून घालू शकता. तर मी लाल सुकी मिरची ते घातलेली आहे. आणि तुम्हाला जर बेसन पीठ आवडत नसेल तर तुम्ही बेसन पिठाऐवजी अंडासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा घातलेला आहे पांढरे तीळ, थोडासा ओवा हातावरती आपल्याला कुस्करून घालायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये अगदी चिमूटभर रंगापुरती घालायची आहे आपल्याला हळद आणि थोडंसं लाल तिखट मी यामध्ये घालून घेणार आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला पातळ बॅटर असं बनवून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्टही बनवायचं नाही, मीडियम असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून ब्रेड मस्त त्यामध्ये डीप होईल आणि व्यवस्थित तळलाही जाईल. तर तुम्ही पाहू शकता इतकं पातळ बॅटर आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तेलसुद्धा मी तापायला ठेवलेलं आहे. आता एक एक ब्रेड आपल्याला यामध्ये डीप करून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळे ब्रेड टोस्ट मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बेसन पिठाऐवजी जेव्हा अंड वापरता त्यावेळेस तुम्हाला डीप फ्राय करून घ्यायचं नाही आहे, त्यावेळेस तुम्हाला तव्यावरती किंवा नॉनस्टिक पॅनवरती शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. हलकंसं तेल घालायचं आहे आणि शॅलो फ्राय तुम्हाला अंडा ब्रेड करून घ्यायचा आहे. आपण बेसन पीठ घातलेलं आहे म्हणून यामध्ये डीप फ्राय करणार आहोत. तर अंडा ब्रेडसुद्धा या पद्धतीने बनवलेला अगदी मस्त चवीचा लागतो. याआधी मी अंडा ब्रेडची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की पहा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आपले हे ब्रेड टोस्ट अगदी छान असे तळले जात आहेत. तर मीडियम गॅसवरती तुम्हाला दोन्ही बाजूने अगदी क्रिस्पी होईपर्यंत, खमंग होईपर्यंत हे ब्रेड टोस्ट तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे चवीला छान लागतात आणि अगदी मस्त क्रिस्पी कुरकुरीत लागतात. तर ब्रेड टोस्ट अगदी मस्त तळले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता रंग अगदी छान असा आलेला आहे. आणि आता आपण हे काढून घेऊया. गरम गरम हे ब्रेड टोस्ट तुम्ही सॉस किंवा हिरव्या चटणीबरोबर खायला देऊ शकता किंवा असेही चहाबरोबर अगदी मस्त लागतात. आणि हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो, चुटकीसरशी म्हणाल तर तसा तयार होतो हा ब्रेड टोस्ट. आणि अगदी दोन ते तीन चमचे बेसन पिठामध्ये आणि एक सात ते आठ स्लाइसमध्ये मस्त असा नाश्ता इथे तयार झालेला आहे. आणि गरम गरम हे ब्रेड टोस्ट खायला चहाबरोबर अगदी मस्त लागतात. मग ह्याबरोबर हिरवी चटणी किंवा सॉस नसला तरी चालतो, असेही खायला अगदी मस्त लागतात.
तर झटपट असा तयार हा नाश्ता होतो आणि एकदम कुरकुरीत होतो, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर नाश्ता बनवायचा असेल आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल, कमी वेळामध्ये तुम्हाला जर नाश्ता बनवायचा असेल तर हे ब्रेड टोस्ट तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी मस्त तयार होतात आणि चवीलाही एकदम भारी लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो नाश्ता आहे ना तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा आहे. तर मग ही रेसिपी एकदा घरी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि असेच छान छान साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.